धस-मुंडे यांच्या भेटीनंतर धनंजय मुंडे यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे आणि या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे यांची आंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली. या दोघांमध्ये धस-मुंडे भेटीबाबत चर्चा झाली. या भेटीनंतर जरांगे यांनी धस यांच्यावर चांगला संताप व्यक्त केला आहे. धस यांनी सर्वात मोठा दगा दिला असून एवढ्या लवकर ते गुडघे टेकतील असं वाटलं नव्हतं असं जरांगे यांनी म्हटलंय. तर मी जरांगे यांच्याशी संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत चर्चा करण्यासाठी आंतरवाली येथे आल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. दरम्यान धस यांच्या मुंडे भेटीच्या प्रतिक्रियेनंतर त्यांच्या भेटीबाबत बोलणं योग्य होईल असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
सगळ्यात जास्त म्हणजे जे devendrafadnavisने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा, ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टिकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय नु?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट होती ती पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला बाबा.
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय कधी? हा, पारिवारिक भेटी चुल चुलते पुतणे आहेत. पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणे, ते ढुंगण हलून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला. मग हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्यांनी माणूस नाही बघितला. पण मी आहे ना, या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पट्ट्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी. कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर अवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय? सुट्टी नाही.
चलो धन्यवाद, बघतो काय काय ती येऊ.
अ, आरोपीला सुनावणीच्या दरम्यान आरोपीला ज्यावेळेस आणतात कोर्टात, अ, त्यावेळेस कोर्टाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर एक असे काही लोक आहेत तिथं की ते अ, आरोपीला समर्थन करताना दिसत आहेत आणि जे पीडित कुटुंब आहे त्याला एक अ, दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की त्या आरोपींसोबत आम्ही आहोत. यातूनच अ, स्पष्टीकरण होतंय, पुढे स्पष्ट होतंय की यांना कुठेतरी आम्हाला भीती दाखवायची आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.